हमारे काका स्वर्गीय बलिराम जी यादव, उनका सपना था कि उन्होंने जितने झोपड़पट्टी बनाई है, शासन ने उसको टैक्स पावती लगाना चाहिए, फोटो पास देना चाहिए. तो इस बात का दुख होता है कि आज हमारे साथ नहीं है, लेकिन इस दुख को भी हम एक सुख में बदलने का काम हमारी महाराष्ट्र गवर्नमेंट ने किया है. विलास राव जी जब मुख्यमंत्री थे, मैं आमदार था, तो हमारे जो अट्ठानवे तक के पहले की जो झोपड़पट्टियां थी उनको गवर्नमेंट ने फोटो पास बनाने का ऐलान किया है और वो काम नगर परिषद की तरफ से जल्द से जल्द होने वाला है. उस वक्त मैंने भाषण में भी कहा था कि जब भी ये इश्यू होगा तब बलिराम भैया का फोटो लग के ये इश्यू होना चाहिए, क्योंकि उनका सपना था ये. आज अभय जी यादव को मैं कहता हूं कि आप हमारे भाई है, आप हमारे स्नेही है. चलो हमारे से भी कभी भूल होती कि चलो कहीं तुमसे भी भूल होती कि आज हम आप हमारे साथ है, हमारी शहर में ताकत बढ़ाई बढ़ाई है, उसके लिए मैं अपने दिल से आपको शुक्रगुजार करता हूँ.
नमस्कार, मी अभयकुमार बलिराम यादव, सचिव शहर झोपडपट्टी युनियन जालना. आज मला फार आनंद होत आहे की जालना शहराच्या चाळीस झोपडपट्ट्यांना मालकी हक्क मिळणार आहे अशी बातमी ऐकण्यास आली आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी मंजुरी दिली आहे असे कळाले आहे आणि लवकरात लवकर याचा जी आर निघावा, जी आर निघून त्यावर अंमलबजावणी व्हावी. जी आर निघाल्यानंतर त्याला संरक्षण करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. सर्वेक्षण झाल्यानंतर सर्व झोपडपट्ट्यांना लवकरात लवकर पी आर कार्ड द्यावे. महानगरपालिका निवडणूक आली म्हणून हे जुमला झाला नाही पाहिजे. जशी आश्वासने दिली तशी पाळली पाहिजे अशी एक माझी विनंती आहे. जालन्याचे आमदार अर्जुनरावजी खोतकर, भाजपाचे माजी आमदार कैलास गोरंट्याल व ज्यांनी ज्यांनी यासाठी प्रयत्न केले आता सर्वांचे मी मनापासून आभार मानेल. लवकरात लवकर जर पी आर कार्ड झालं तर मी सर्वांचं स्वागत करेल. जालना शहरातील बावीस झोपडपट्ट्या ही लोकनेते बलिराम यादव यांनी बसवलेल्या आहे. त्यात कन्यानगर हा भाग वन विभागात मोडतो. वन विभाग क्षेत्राची जमिनीला मंजुरी मिळण्यासाठी केंद्राची आवश्यकता असते. केंद्राने जेव्हापर्यंत त्याला मंजुरी दिली नाही तेव्हापर्यंत पी आर कार्ड काय साधा आपल्याला एन ओ सी मिळत नाही. तर यासाठी मी या जिल्ह्याचे नेते व केंद्रीय मंत्री रावसाहेबजी दानवे साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी जसा कन्यानगरच्या रोडसाठी प्रयत्न केला, एन ओ सी आणली, तशी या झोपडपट्टीसाठी बी एन ओ सी आणावी आणि जालना हे शहरातील सर्व क झोपडपट्ट्यासहित कन्यानगरला पी आर कार्ड सोबत मिळावा असा प्रयत्न करावा अशी मी विनंती करतो. लोकनेते बलिराम यादव यांनी त्यांच्या काळामध्ये अनेक वेळा भव्य मोर्चे असे काढलेले आहे, हे सर्व नेत्यांना माहीत आहे, त्यांना काही नवीन सांगायची गरज नाही. हे नेते सर्व लहान होते तेव्हा. तर माझी अशी विनंती आहे की जेव्हा हे पी आर कार्ड देण्याची प्रक्रिया चालू होईल तेव्हा त्यांच्या लोकनेता बलिराम यादवचा फोटो समोर ठेवून सर्वांना पी आर कार्ड द्यावा हे असं त्यांचे स्वप्न होते. ते स्वप्न पूर्तीकडे जात आहे असं मला वाटतं. मी पुन्हा सर्वांचे एकदा आभार मानेल. लवकरात लवकर पी आर कार्ड द्यावे. जालना सहित राज्यात तसेच इतर राज्यामध्येही सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाची पालनी झाली पालन झालेले आहे. एक याचिका दाखल झाली होती अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अकरामध्ये. त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असे आदेश दिले होते सर्व राज्यांना की जे जे झोपडपट्ट्या बसवले गेले आहे त्यांना मालकी हक्क देण्यात यावा असा आदेश दिला होता. अनेक राज्यामध्ये याची अंमलबजावणी झाली, पण महाराष्ट्रामध्ये अंमलबजावणी झाली नाही. त्याच्यानंतर माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री असताना त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी जे झोपडपट्ट्या बसवल्या आहे बसवल्या गेल्या आहे त्यांना फोटो पास ओळखपत्र देण्याची योजना धोरण आखले होते, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही. शासनाने अनेक आदेश काढले, पण कोणत्याही आदेशाची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही. त्यामुळे शहरातील झोपडपट्ट्यामध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांना त्याचा त्रास होत होता. कर्ज उपलब्ध यामुळे होत नव्हता. जेव्हापर्यंत पी आर कार्ड हो होत नाही तेव्हापर्यंत कोणतीही स नवीन योजना घेता येत नव्हती. आता ही मिळणार आहे, त्यासाठी मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रयत्न करत आहे, केले आहे, त्या सर्वांचे मी जाहीरपणे त्यांचे स अभिनंदन करतो. एवढं बोलून मी माझ्या जागा घेतो. जय हिंद, जय भारत.
हमारी कोशिश रहती है आपको सच्ची और निष्पक्ष खबरें देने की. अगर आपको हमारा काम पसंद आया हो तो वीडियो को लाइक, शेयर ज़रूर करें और LOKPRASHNA NEWS channel को सब्सक्राइब करना ना भूलें. साथ ही बेल आइकॉन दबाकर नोटिफिकेशन ऑन कर लें ताकि हर अपडेट आप तक सबसे पहले पहुंचे. अगली खबर में फिर मिलेंगे, तब तक के लिए नमस्कार.